श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, हरतालिका व्रत. हरतालिका व्रत म्हणजे खूपच महत्त्वाचं आणि व्रतामध्ये सर्वात श्रेष्ठ व्रत असं म्हटलं जातं. हरतालिका व्रता बघा, पार्वतीने शंकर हे पती मिळावेत म्हणून आणि त्यांना प्रसन्न करण्यासाठी हे व्रत केलं होतं. तर बघा, हरतालिका व्रत हे भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयेला केले जाते. या दिवशी अगदी स्त्रिया निर्जल उपवास करतात आणि भगवान शंकरासोबत माता पार्वतीची देखील पूजा करतात. या व्रतामुळे स्त्रियांना अखंड सौभाग्य आणि वैवाहिक सुख लाभते. अगदी प्रत्येक व्यक्ती आपापल्या म्हणजे शरीराला ज्याप्रमाणे सहन होईल त्याप्रमाणे हे व्रत केलं जातं. मग आता बघा, या दिवशी आपल्याला काही उपाय देखील करायचे आहेत, जेणेकरून आपल्या जीवनातील जे काही नकारात्मकता, जे काही दारिद्र्य आहे ते दूर होईल. तसेच बघा, आपल्याला अशा काही व्यक्ती आहेत की त्यांनी चुकून देखील हे जे व्रत आहे ते करायचं नाही. बघा, आता हरतालिका व्रत हे खूप महत्त्वाचं आहे. अगदी वाळूचा शिवलिंग, तसेच त्यावरती म्हणजे प्रत्येक ठिकाणची पद्धत वेगवेगळी आहे. सखी पार्वती देखील बनवल्या जातात किंवा मग रेडीमेड मूर्ती भेटतात त्या आणल्या जातात. तर काही ठिकाणी फक्त शिवलिंग बनवून पूजा केली जाते. आता पूजेसाठी बघा, फुलं आणि पार्वती मातेने जंगलामध्ये पूजा केलेली आहे, त्यामुळे प्रत्येक झाडाचं पान हे घेतलंच जातं. या पूजेमध्ये खूप त्याचं महत्त्व आहे. तसेच बघा, आरती, नैवेद्य आणि कथा देखील ऐकली जाते. रात्री जागरण केलं जातं. मग आपण आज हा उपवास आपण दुसऱ्या दिवशी अशी कोणतीही गोष्ट आहे की ती खाऊनच हा उपवास सोडायचा आहे, त्याबद्दल देखील जाणून घेणार आहोत. बघा, आता हा जो उपवास आहे तर काही व्यक्ती फराळाचं करतात, तर काही व्यक्ती म्हणजे पाणी देखील पित नाहीत. कोणी नुसतं दूध घेतं, कोणी नुसते फळं खातात, तर काही शाबू वगैरे म्हणजे त्यांना जे फराळाचे आपले पदार्थ आहेत ते पूर्ण खातात. प्रत्येक व्यक्ती आपापल्या सवयीनुसार हे व्रत करतात, मात्र करतात. अगदी कुमारिका देखील हे व्रत करतात. मग आता बघा, आपल्याला हे हा जो उपवास आहे ती अगदी आपल्याला पूजा वगैरे करून घ्यायची आहे, रात्री जागरण देखील करायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी, आता दुसऱ्या दिवशी म्हणजे गणपती बाप्पांचे आगमन असते, त्या दिवशी गणपती बाप्पांची स्थापना असते, गणेश चतुर्थी असते. मग आपण या दिवशी अगदी गणपती बाप्पा आपल्या घरी येणार आहेत म्हणून पुरणपोळ्याचा स्वयंपाक देखील बनवतो. मग आपल्याला पुरणपोळ्याचा स्वयंपाकासोबतच अशी एक वस्तू आहे की ती आपल्याला अगोदर खायची आहे आणि त्यानंतर आपलं जे आपण स्वयंपाकामध्ये बनवलेलं आहे ते आपण सगळ्या गोष्टी खाल्ल्या तरी देखील चालतं. आता ती महत्त्वाची गोष्ट म्हणजे काकडी. काकडी खायची आणि त्यानंतरच आपल्याला हा जो उपवास आहे तो सोडायचा आहे. बघा त्यानंतर आता हे जे व्रत आहे ते असं कोणत्या दोन ते तीन महिला आहेत की त्यांनी करू नये. मेन म्हणजे बघा ज्यांना मासिक धर्म आलेला असेल तर त्यांनी हा उपवास करू नये. मग त्यांच्या त्यांनी पतीला जरी हा उपवास करायला सांगितला तरी देखील चालतो. तसेच बघा गर्भवती महिलांनी देखील हा उपवास करू नये. आ, तुमची जरी इच्छा असेल तर मग बघा आता वैयक्तिक पातळीवरती तुम्ही तुमचा निर्णय घेऊन हा उपवास नक्कीच करू शकतात. मग मासिक अडचण असेल, गर्भवती असताल तरी देखील चालेल. पण आता गर्भवती म्हटल्यानंतर आपल्याला बाळाची देखील काळजी घ्यायची असते, आपली स्वतःची काळजी घ्यायची असते. अगदी आपण अगोदर व्यवस्थित असलो तर मग आपल्या बाळाची काळजी आपण नक्कीच घेणार. आणि बघा मासिक अडचण असेल तर मग आपण नुसती कथा ऐकली तरी देखील चालेल. तुमची वैयक्तिक इच्छा असेल तर तुम्ही उपवास करू शकता, पण आपल्याला पूजा मात्र करता येणार नाही. त्यानंतर बघा विधवा स्त्रिया देखील हा व्रत करत नाहीत. काही महिला करतात की बाबा आपल्याला पुढच्या जन्मात तरी अखंड सौभाग्य लाभावे यासाठी देखील हे व्रत केले जाते. अशा प्रकारे बघा हरतालिका ह्या व्रत आपण त्याबद्दल तर जाणून घेतलेलेच आहे, पण आपण उपवास अशी एक महत्त्वाची गोष्ट वस्तू खाऊनच सोडायचं आहे ते देखील बघितलेलं आहे. तर बघा तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.